आम्ही सर्व राहणार शिंदेवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. या गटात कमीत कमी वीस ते पंचवीस कुटुंब राहतो आम्ही. गेल्या काही वर्ष सत्तर ते ऐंशी वर्षापासून इथं राहतो आहे. त्यानंतर आम्ही संबंधित अधिकाऱ्यांना पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजी आम्ही सर्वांनी य- दहा ते वीस अर्ज अधिकाऱ्यांना पाठवलेत.
कशा संदर्भात पाठवले आता?
हे आपल्या शेती संदर्भात शेती संदर्भात पाठवले म्हणजे आमची जमीन आमच्या ताब्यात कोर्टाने निर्णय दिला होता का तुमच्या तुमच्या भाऊबंद, आमचे स- भाऊबंदच होते ना चुलत भाऊ, त्यांच्या त्यांनी सांगितलं का तुमच्या तुमच्या सेटलमेंट करून घ्या. पण ते समोरच्या वाटेने आणि ते स- दिल्यानंतर त्यांनी सांगितलं होतं सेटलमेंट करून घ्या, पण ते त्यांनी काय केलं का आमच्याशी साठेखत केलं, आपले नोटरी केली आणि अं, विसरपावती केली आमच्याबरोबर आणि आम्हाला अंधारात ठेवून दुसऱ्याबरोबर साठेखत करून घेतलं त्यांनी. त्याच्यानंतर आता चारशे चौपन्न गट चारशे चौपन्न पंचावन्न छप्पन अशी असून सर जमिनीचा गेल्या पन्नास ते साठ वर्षापासून आम्ही इथं राहतोय. आणि त्यांनी साठेखत करताना जुन्नर आ, किंवा जुन्नर किंवा नारायणगाव सोडून इतर ठिकाणी म्हणजे आंबेगाव ठिकाणी साठेखत तिकडं जाऊन केलं आहे. कारण खोटे आरोप करून खोटे कागदपत्र जमा करून तिकडं भलतंच दाखवून त्यांनी तिकडं करून घेतलं, ते इथं न करता तिकडं केलं. याचं कारण काय बुवा, म्हणजे खरं सोडायचं आणि डुप्लिकेट करण्यासाठी ते एवढ्या लांब गेले तिकडून.
मग काय तुमची आता मागणी काय नेमकी?
आणि अशी आहे का त्यांचं साठेखत रद्द होऊन आमचे वीस ते पंचवीस कुटुंब रस्त्यावर नाही आता, त्यांचे साठेखत रद्द होऊन ती जमीन आम्ही आजही घ्यायला तयार आहेत. जे सरकारी आम्ही जे हे केलं ना विसार पावती, त्या रेटने आम्ही आजही घ्यायला तयार आहोत ती जमीन.
आता त्यांनी जर जमीन नाही दिली तर काय तुमची भूमिका काय राहील पुढे?
आमची
आम्हाला मारून टाकलं तरी चालेल, पण आम्ही ही जमीन सोडणार नाही.
पण जमीन सोडणार नाही. आमचा वहिवाट ताबा
ताबा वहिवाट आमचा पूर्वीपासून आहे, ते काय सोडणार नाही आम्ही.
आणि तो कोण गेला त्याला म्हणा आम्हाला जिवंत मार. ह्या म्हाताऱ्याला म्हणला का तुला जेसीबीने खड्डा घालून घेऊन तुला गाळून टाक, त्याला म्हणा गाळून टाक आणि आम्ही आम्हाला सगळ्यालाच गाडी एकदमच आणि तू जमीन घे.
हा गाडून टाक. आम्ही आम्ही मेलो तरी या जाग्यावरून जाणार नाही.
कोण बोललं तुम्हाला ते? कोण बोललं ते? कोण बोललं ते?
वैभव वैभव आहे.
वैभव बोलला, कोण बोलला म्हणजे वैभव बोलला, वैभव.
हां हां.
बारीक मुले बा त्यांचा नातू.
मग असं जर होत असेल तर आम्ही मारायचं का जगायचं इथं? तर याच्या पुढं आमची भूमिका अशी राहील का यांच्या यांचं जर दस्त खा खरेदी खत रद्द जर नाही झालं तर वेळोवेळी आम्हाला आम्ही दोन हजार सोळापासून वेळोवेळी मी अर्ज देतो आलो आहे. अर्ज देऊनही यांनी आजपर्यंत कोणत्याही मला एकाचा अर्जाचा अ, हे आलेलं नाही. आता आमचा तक्रार अर्ज देऊन आम्ही थकलो आहे. आता शेवटी पर्याय आमचा ए- एवढाच आहे का साखळी उपोषणाला तहसील कार्यालयासमोर आम्ही सर्वजण बसणार. कमीत कमी वीस ते पंचवीस कुटुंब, कमीत कमी शंभर ते दीडशे माणसं आम्ही सर्व लहान मुलं धरून. तर आम्ही साखळी आम्ही अकरा आठ दोन हजार पंचवीसला
कधी बसणार आहे तुम्ही?
त्याच्यानंतर तिथं पाहू काय होतं आहे काय नाही. त्याच्यानंतर जर नाही झालं तर शेवटी आम्हाला आमरण उपोषण करावं लागेल तिथे. त्याच्यानंतर दुसरा पर्याय आमच्यासाठी राहिलेलाच नाही कोणताच. कारण प्रत्येक ठिकाणी दोन हजार सोळापासून अर्ज टाकतोय तिथं मी. दरवर्षी मी दोन चार दोन चार अर्ज आहे. आम्हाला ज्यावेळेस इथं कोणी येतं आहे ना पार्टीवाले, तर प्रत्येक वेळेस आमचे अर्ज असतातच. त्याच्यातून आम्ही जर असं साठी आम्ही त्याच्यासाठी आम्ही विसरपावती केली, नोटरी केली, त्याच्यातून आमची फसवणूक जर होत असेल, बाहेरच्या माणसाला जमीन देत असेल तर त्याचा फायदा नाही साहेब. तर आता तहसील कार्यालयासमोर बसल्यानंतर ते साहेबांना विनंती असेल आमची का आम्हाला न्याय मिळवून द्यावा म्हणून.
नमस्कार, काय नाव तुमचं?
यास्मिन आसिफ पठाण ही माझी आई आहे.
हं.
तिला तिचा हक्क मिळाला नाही आहे.
काय नाव आहे यांचं?
शायरा माणसं.
शायरा मनसूर शेख आहे हिचं नाव.
हां, आणि हे कोण आहे तुमचे शेजारी?
आणि तिचं हे माझे सगळे चुलत मामा आहेत आणि यांच्यामध्ये यांनी यांची जमीन बी त्यांनी विकलेली आहे.
हां, कोणी विकली?
ते मुसाभाई मुसाभाई शेख यांनी विकलेली, माझे सख्खे मामा आहेत.
ते ते कोण आहे तुमचे? हां, मग?
त्यांनी जमीन विकली हे बी आम्हाला माहीत नव्हतं, आम्हाला दुसऱ्यांकडूनच माहीत झालं. त्यांनी माहीत झाल्यानंतर मला कळलं. मग मम्मीला मी रात्रीचं मम्मीला घेऊन आले. मग मम्मीला असं असं सांगितलं का तुझ्या भावाने जमीन विकली म्हणून. मग मम्मी रा- रात्रीच्या अकरा वाजता मम्मीला घेऊन आले. मम्मीला धमक्या बिमक्या दिल्या. तिकडं आले का तुला घेऊन जायचं म्हणे, क- खोटं बोलले मम्मी संग का तुझी स तुला पैसे देणार आहे, तुला असं करणार आहे. अजूनपर्यंत कधी मम्मीला त्यांनी द- त्यांच्या दारात बोलावलं नाही कधी त्यांनी. अं, कधी पप्पा माझे एक्सपायर झाले, पप्पा गेल्यानंतर सुद्धा त्यांनी अजून आम्हा आम्हाला आमच्या दारात सुद्धा एवढे मला शिंदेवाडी गावातच दिलेलं आहे, तरी माझ्या दा घरात सुद्धा ते कधी आले नाही, जवळ येताना सुद्धा माझ्याकडे आले नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यांनी आता मला असं माहीत झालं का त्यांनी जमीन विकलेली म्हणून, तर मी मम्मीला सांगितलं का त्यांनी जमीन विकली म्हणून, पण माझ्या मम्मीला अजून त्यांनी काही अजून एक रुपयासुद्धा दिलेला नाही आहे. माझी एवढीच अपेक्षा आहे की मम्मीचं काही हक्क असेल तिला भेटून जावा. तो गद्दस्त हा रद्द व्हावा ही माझी विनंती आहे आणि माझ्या मम्मीला जे काही हक्क आहे ते मिळून जावा. घेणार व देणार यांच्यापासून आम्हाला सगळ्यांना धोका आहे. असे काही घडल्यास हे लोक जबाबदार राहतात.
असं जर काही घडल्यास तर लिहून घेणार देणार यां हे सर्वस्वी जबाबदार राहतील. तसेच आम्ही जेवढे पत्रव्यवहार केलेत ते शास प्रशासकीय अधिकारी ते त्याला जिम्मेदार असतील. की नोंद घ्यावी.